शिक्षण सेवक पद रद्द करा, पंधरा मार्च दोन हजार चोवीस संच मान्यतेचा शासनादेश रद्द करा, खासदार आणि आमदार यांना शिक्षण संघाच्या शिष्टमंडळाने दिले निवेदन. महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार दोन हजार एकमध्ये शिक्षण सेवक हे पद निर्माण करून शिक्षण व्यवस्थेमध्ये भेद निर्माण केला. तीन वर्ष नवनियुक्त प्राथमिक शिक्षकाला तुटपुंजा मानधनावरती राबवून त्यांचे जीवन दिशाहीन करण्याचं काम शासनाने केलेलं असून शिक्षण सेवक हे पद कायमचे बंद करण्यात यावे, नसेल तर शिक्षण सेवक पदाचा कालावधी एक वर्ष करून मानधन चाळीस हजार रुपये करण्यात यावे. तसेच पंधरा मार्च दोन हजार चारचा संच मान्यतेचा जाचक शासनादेश तात्काळ रद्द करण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन खासदार धैर्यशील माने, आमदार सत्यजित देशमुख यांना शिक्षक संघाच्या वतीनं देण्यात आलं. सध्या महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक शिक्षकांचे अनेक प्रश्न शासन दरबारी प्रलंबित असून अशा प्रश्नावर सन्माननीय खासदार साहेब, आमदार साहेब यांच्या माध्यमातून आवाज उठवून संबंधित विभागाच्या मंत्री महोदयांच्या सहकार्याने हे प्रश्न सोडवणे नितांत गरजेचं असून या प्रलंबित प्रश्नांचा विचार करून हे प्रश्न शासन दरबारी मांडून सोडवण्याचे प्रयत्न व्हावेत, अशी विनंती शिक्षक संघाच्या शिष्टमंडळाकडून करण्यात आली. हे प्रश्न सोडवण्याच्या अनुषंगाने मंत्री महोदयांची रीतसर वेळ घेऊन शिक्षक संघाच्या प्रतिनिधींना मंत्रालयीन स्तरावर आमंत्रित करून या प्रश्नावर चर्चा करून हे प्रश्न सोडवून घ्यावेत, अशा मागणीचं निवेदन देण्यात आलं. यावेळी शिक्षक नेते स्वर्गीय शी द पाटील अण्णांचे नातू, अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक महासंघ जुनी पेन्शन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धैर्यशील उर्फ शंभूराजे पाटील, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ SANGLI जिल्हा अध्यक्ष अमोल माने, जिल्हा सरचिटणीस राहुल पाटणे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष करुणा मोहिते आदी शिक्षक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.